देशभरातली 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात दुसऱ्या टप्प्यात मतदार यादी विशेष सखोल फेरतपासणी मोहीम आजपासून होणार सुरू. 4 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान घरोघरी होणार मतदार नोंदणी. 9 डिसेंबरपासून आक्षेप नोंदवण्यासाठी महिन्याभराचा कालावधी, आयुक्तांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर, इंडिया मेरीटाईम वीकमध्ये सागरी क्षेत्रातल्या धुरीणांना करणार संबोधित, मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार. गेल्या दशकभरात सागरी अर्थव्यवस्थेत केंद्र सरकारनं केलेल्या सुधारणांमुळे भारताचा सागरी शक्ती म्हणून उदय, अमित शहांचं मुंबईतल्या सागरी सप्ताह कार्यक्रमात प्रतिपादन. नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी मुंबईत माझगाव डॉकमध्ये खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांचं अमित शहा यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वितरण. सागरी विकास परिषदेत विविध कंपन्यांसोबत महाराष्ट्राचे 56,000 कोटी रुपयांचे 15 करार. नील अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचं मोठं योगदान असेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. महाराष्ट्रात भाजपा कुणाच्या आधारानं नाही तर स्वबळावर समर्थ होत आहे. राज्यात ट्रिपल इंजिनचं सरकार आणणं आमचं उद्दिष्ट, भाजपा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. देशातल्या इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन कार्यक्षेत्राला मोठी चालना देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेअंतर्गत 5,532 कोटी खर्चाच्या पहिल्या 7 प्रकल्पांना केंद्र सरकारची मान्यता. महाराष्ट्रासह 4 राज्यांसाठी 15,000 कोटींची विक्रमी खरेदी योजनेच्या केंद्रीय कृषी मंत्र्यांची घोषणा. सोयाबीन, मूग, उडीद आणि तुरीच्या खरेदीला मंजुरी, शेतकऱ्यांना थेट लाभ. कार्तिकी एकादशीसाठी राज्य परिवहन मंडळ 1150 अतिरिक्त गाड्या सोडणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. आणि मालवणी भाषेला मराठी रंगभूमीवर वेगळी ओळख देऊन साता समुद्रापार पोहोचवणारे ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं मुंबईमध्ये निधन.